नमस्कार मंडळी, मी आहे संतोष चकोर आणि आमच्या marathijan या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मंडळी, मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वाची अपडेट दिली होती. ते म्हणजे काही लाडक्या बहिणीच्या फॉर्मची आता पुन्हा पडताळणी होणार आहेत आणि कोणत्या निकषाच्या आधारावर पडताळणी होणार हेही मी तुम्हाला सांगितलं होतं. त्यात लाडक्या बहिणींचं आता क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहेत इतर डिपार्टमेंटसोबत, म्हणजे काही लाडक्या बहिणी इतर योजनांचाही लाभ घेत आहेत, त्या संदर्भात माहिती मागवली जाणार आहेत आणि इतर योजना आणि लाडकी बहीण योजना यांचे मिळून एकत्रितपणे 1500 रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. याबद्दलही आपण सर्व माहिती मागील व्हिडिओमध्ये बघितली. त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. डिटेलमध्ये मी सर्व माहिती त्यात दिलेली आहे. तर याबद्दलची माहिती आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलेली आहे. पुन्हा एकदा बघूया की पडताळणी कोणत्या लाडक्या बहिणींची होणार याबद्दलची थोडक्यात माहिती. तर आता अर्जासंबंधी तक्रारी आल्यास लाडकी बहिणींची पडताळणी होणार आहे. एखाद्या महिलेच्या अर्जासंबंधी प्रशासनाकडून काही तक्रार आली किंवा स्थानिक विभागाकडून काही तक्रार आली तर त्या संबंधित त्या महिलेची अर्जाची पडताळणी होणार आहे. तसंच आधार कार्ड आणि बँकेतील नावात तफावत. समजा एखाद्या महिलेच्या आधार कार्डवरती वेगळं नाव आहे आणि बँकेत मात्र वेगळं नाव आहे, तर ही जी तफावत आहे त्याची पडताळणी करून त्या महिलेचा अर्ज बाद केला जाईल. म्हणजेच लाडक्या बहीण योजनेतून ही या महिलेला बाद केलं जाईल. त्यामुळे लक्षात असू द्या की तुमच्या आधार कार्डवरती जे नाव आहे, जे दिसतंय तेच तुमच्या बँकेतही असावं. जर बँकेत वेगळं नाव असेल तर तुम्ही अपडेट करून घ्या, सेम नाव तुमचं असायला हवं. आता काही महिलांनी असाही प्रश्न विचारला होता की त्यांनी आधार कार्ड अपडेटसाठी टाकलंय पण बँकेत तर वेगळं नाव आहे, कारण लग्नानंतर त्यांनी नाव चेंज केलंय, त्यामुळे आधार कार्डवरती ते नवीन लग्नानंतरचं नाव अपडेट करायला त्यांनी टाकलंय. तर जेव्हा तुमचं आधार कार्ड मिळेल त्याच क्षणी तुम्हाला बँकेत जाऊन सुद्धा ते जमा करायचे, KYC करायची आणि बँकेत सुद्धा तुमचं नाव बदलायचं आहे. तुम्हाला सांगायचं की तुमचं लग्न झाल्याने आधार कार्डवरती वेगळं नाव आहे, ते चेंज करायचे, म्हणून बँकेतलं नाव सेम आधार कार्डप्रमाणे असायला हवं, हे लक्षात असू द्या. त्यानंतर उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त असणाऱ्या महिलांना या योजनेतून बाद केलं जाणार आहे आणि इन्कम टॅक्स विभागाकडून या महिलांची माहिती मागवली जाणार आहे. ठीक आहे, ज्या महिलांचं कौटुंबिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे त्यांना योजनेतून बाद केलं जाईल. या संदर्भात इन्कम टॅक्स विभागाकडून तशा प्रकारचा डेटा मागवला जाणार आहे आणि त्यात सर्व पडताळणी केली जाईल. त्यानंतर पिवळे आणि केशरी रेशन कार्ड नसणे, म्हणजे अनेक अशा महिला आहे की ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड आहे, त्या महिलांना या योजनेतून बाद केलं जाणार आहे. आता निवडणुकीपूर्वी घाईघाईमध्ये सरकारने सर्व अर्ज मंजूर केले, पण आता मात्र पडताळणी होते. मग आता नियम काय आहे, तर ज्या लाडकी बहीण योजनेसाठी पिवळं आणि केशरी रेशन कार्ड हवं हा नियम आहे. पण असंख्य अशा लाडक्या बहिणी आहेत की ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड नाही आहेत, त्यांच्याकडे व्हाईट रेशन कार्ड आहेत. तर मग आता पडताळणीमध्ये असं आढळून आल्यास त्या लाडक्या बहिणींना यातून बाद केलं जाणार आहे. तर अजून एक नियम तो म्हणजे चार चाकी वाहन असणे. तर असंख्य लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्यांच्याकडे चार चाकी वाहन आहेत. या संदर्भात अनेकांनी व्हॉट्सअपवरती आपल्याला मेसेजसुद्धा केले की त्यांच्याकडे चार चाकी वाहन आहेत, तर मग आता काय होणार, तर या लाडक्या बहिणींना योजनेतून अपात्र ठरवलं जाणार आहे चार चाकी वाहन असल्यामुळे.
त्यानंतर दुसऱ्या योजनेचा लाभ घेणारे, तर ज्या ज्या महिला दुसऱ्या योजनांचा लाभ घेत आहेत त्यांची सुद्धा पडताळणी होणार आहे. त्या विभागांसोबत क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहे. आता दुसऱ्या योजनेचा लाभ, जसं मी सांगितलं की एखादी महिला इतर योजनेतून समजा तिला 1000 रुपये मिळत आहेत आणि लाडक्या बहीण योजनेचे सुद्धा तिला 1500 रुपये मिळत होते, तर मग आता असं होणार नाही. आता इथून पुढे त्या महिलेला जर इतर योजनेचे 1000 रुपये मिळत आहेत तर मग लाडक्या बहीण योजनेचे तिला 1500 रुपये नाही मिळणार, तर तिला हे फक्त 500 रुपये मिळतील, म्हणजे एकूण 1500 रुपये तिला मिळतील दोन्ही योजनांचे मिळून. अशा प्रकारे हे क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहेत, हे लक्षात असू द्या. म्हणजे टोटल तुम्हाला फक्त 1500च मिळणार आहेत. जर इतर योजनांचा काही 500 1000चा लाभ मिळत असेल तर त्या योजनेचे मिळून उर्वरित रक्कम लाडक्या बहीण योजनेतर्फे त्यात टाकली जाणार आहेत आणि असे मिळून 1500 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. त्यानंतर 2 वेळेस अर्ज केलेले असणे, ऑनलाईन आणि ऑफलाईन. मी सांगितलं की सुरुवातीच्या काळामध्ये अनेकांनी नारी शक्ती दूतवरून फॉर्म भरला त्या ॲपवरून, तसंच ऑफलाईन पद्धतीने म्हणजे अंगणवाडी सेविका वगैरे यांच्याकडे फॉर्म भरून दिला. अशा प्रकारे 2-2 फॉर्म अनेक महिलांनी भरले. तर मग अशा ज्या 2 वेळेस अर्ज केलेल्या महिला आहेत त्यांचे फॉर्म आता पडताळणी केले जात आहेत आणि असं आढळल्यास, म्हणजे 2 वेळेस फॉर्म भरले असं आढळल्यास आणि दोनदा लाभ घेतला असं आढळल्यास त्या महिलांवर कारवाई केली जाते. त्यामुळे आताही सर्व महिलांना असं माझं सांगणं आहे की जर तुमच्याकडून चुकून का होईना पण अशा वेळेस 2 अर्ज भरले गेले तर तुम्ही एकच अर्ज ठेवा, दुसरा अर्ज रद्द करण्याची सरकारला विनंती करा, प्रशासनाला विनंती करा तिथे. नाहीतर 2 अर्ज जर ठेवले आणि दोनदा जर तुम्ही लाभ घेतला तर तुमच्यावरही कारवाई होऊ शकते. तसं यानंतर सरकारी नोकरीला असणाऱ्या महिला, आता अनेक महिला अशा आहे की सरकारी नोकरीला आहे पण निवडणुकीच्या अगोदर त्यांनी फॉर्म भरले आणि लाभसुद्धा घेतलाय आणि सरकारनेही त्यावेळेस घाईघाईमध्ये यांचे अर्ज मंजूर केले, पण आता मात्र पडताळणी होते. त्यामुळे सरकारी नोकरीला असणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांनी जर या योजनेचा लाभ घेतला तर त्यांच्यावरही कारवाई आता सुरू झाली आहे. या महिलांना सुद्धा आता योजनेतून बाद केलं जाणार आहे. यानंतर राज्याबाहेर स्थलांतर झालेल्या महिला, अनेक महिला लग्न करून महाराष्ट्राबाहेर गेलेल्या आहेत, त्यामुळे अशा महिलांना सुद्धा योजनेतून बाद करण्यात येणार आहेत. त्यानंतर लाभार्थी महिलांची आलेली पत्र, तर काही अशाही लाभार्थी महिला आहेत की ज्या लाडकी बहीण योजनेचा त्यांनी इथून मागे लाभ घेतलाय, पण आता मात्र त्यांनी सरकारला पत्र लिहिलंय की ते या योजनेच्या निकषात बसत नाही किंवा त्यांचं उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे किंवा त्यांनी 4 चाकी गाडी घेतली. त्यामुळे अशा महिलांनी सरकारला पत्र लिहिलंय की आम्ही या योजनेच्या निकषात बसत नाहीये, त्यामुळे या महिलांना आता या योजनेतून बाद केलं जाणार आहे. तर अर्जाची पडताळणी करण्यासंदर्भात हे काही निकष आहेत जे सरकारने ठरवले. तर लक्षात ठेवा, या निकषांच्या आधारावर लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची पुन्हा एकदा पडताळणी होणार आहे. आणि मला असं वाटतं की यानुसार जवळपास 30 ते 40% महिला लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरू शकतात.
कारण असंख्य लाडक्या बहिणींकडे चारचाकी गाडी आहेत, तसंच असंख्य लाडक्या बहिणींचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे. त्यामुळे या संदर्भात डेटा आता मागवण्यात येणार आहेत. जसं मी सांगितलं की उत्पन्नाचा जो डेटा आहे तो इन्कम टॅक्स विभागाकडून मागवण्यात येणार आहे आणि गाड्यांचा जो डेटा आहे म्हणजे चारचाकी वाहनासंबंधित तर तो परिवहन विभागाकडून मागवण्यात येणार आहे. अशा प्रकारचं एक क्रॉस व्हेरिफिकेशन लाडक्या बहिणींचं होणार आहे. तर ही महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे इतर महिलांनाही हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना या संदर्भात माहिती मिळेल. तर बाय बाय, टेक केअर, भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये. आणि या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की विचारा, मी पुढील व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल.